पुण्यात भाजपच्या चिंतन बैठकीचे आयोजन.
केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते या अधिवेशनाचे उद्घाटन होणार आहे. बैठकीला केंद्रीय मंत्री पियुष गोयल, महाराष्ट्र प्रभारी भूपेंद्र यादव, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आदी नेते उपस्थित राहणार आहेत. लोकसभा निवडणुकीत मोठ्या प्रमाणावर पिछेहाट झाल्यानंतर आता भाजपने विधानसभा निवडणुकीकडे मोर्चा वळवला आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे पुण्यात दाखल झाले आहेत. पुण्यात बालेवाडी परिसरात असलेल्या श्री शिवछत्रपती क्रीडा संकुलात भाजपची चिंतन बैठक आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीच्या निमित्ताने अमित शहा हे भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांशी संवाद साधणार आहेत. तसेच भाजप आगामी विधानसभा निवडणुकीचे रणशिंग पुण्यातूनच फुंकणार असल्याचे बोलले जात आहे. लोकसभा निवडणुकीत भाजपला मोठा फटका बसला होता. त्यानंतर आता भाजपने विधानसभा निवडणुकीसाठी जोरदार तयारी केली आहे. याच पार्श्वभूमीवर पुण्यात भाजपची चिंतन बैठक आयोजित करण्यात आली आहे. त्यासोबतच भाजपच्या प्रदेश कार्यकारिणीचे अधिवेशनही आज पुण्यात होणार आहे. या बैठकीला राज्यभरातील सर्व भाजप नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते असे जवळपास 5300 पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते या अधिवेशनाचे उद्घाटन होणार आहे. या बैठकीला केंद्रीय मंत्री पियुष गोयल, महाराष्ट्र प्रभारी भूपेंद्र यादव, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आदी नेते उपस्थित राहणार आहेत. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.